नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत नाचणीची इडली, चटणी आणि इन्स्टंट सांबार बनवणार आहोत. ही पट पटकन होते आणि छान अशी नाचणीची इडली आपण बनवणार आहोत. तर आपण त्यासाठी काय साहित्य घ्यायचे हे बघूया. तर इथे एक कप मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे टू फिफ्टी एम एलचं कप आहे. याने एक कप नाचणीचं पीठ, अर्धा कप बारीक रवा, एक कप दही घेतलेला आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. इथे एक कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण घालून हे मिश्रण तयार करायचं आहे. इथे थोडं थोडं करून मी सगळं पाणी घालते आणि या मिश्रणासाठी आपल्याला एक कप पाणी पूर्ण लागलेलं आहे. हे अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सगळं. हे परफेक्ट मिश्रण झालेलं आहे. आता हे आपण थोडा वेळ दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवूया. आणि आता आपण इथे चटणीची तयारी करायला घेऊया. तर चटणी करायसाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, या तिखट मिरच्या आहेत, दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि पावभाग कांद्याचा घेतलेला आहे, सात आठ लसूण कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. तर इथे भरपूर कोथिंबीर घालायची आहे, पाच मिरच्या घातलेल्या आहेत, कढीपत्ता आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालते आहे, पावभाग कांद्याचा घातलेला आहे, एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता त्याचबरोबर मी अर्धा नारळ किसून घालते याच्यामध्ये. इथे एक चमचा साखर घालते, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण जो अर्धा लिंबू ठेवला होता तो पिळून घ्यायचा आहे. आणि याच्यात आता आपण थोडं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून ही चटणी वाटून घ्यायची आहे व्यवस्थित.
इथे आपण ही चटणी बारीक बारीक वाटून घेतलेली आहे, ती काढून घेतलेली आहे एका भांड्यामध्ये. आणि आता याच्या याला आपण फोडणी देऊया. तर तेल गरम करून घेतलेलं आहे, याच्यामध्ये एक चमचा राई घालते आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. एक सात आठ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि फोडणी आपण याच्यामध्ये चटणीमध्ये ओतायची आहे. आता मी ही मिक्स करून घेऊया. अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण हे मिश्रण बघूया इडलीचं. इथे दहा मिनटं झालेली आहेत आणि आता हे मिक्स करून घेऊया जरा व्यवस्थित. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे म्हणजे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. अर्धा ते पाऊण चमचा मिक्स मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यातही आपण फोडणी घालणार आहोत. तर आधी आपण पातेले ठेवून पाणी गरम करायला ठेवूया. तुमच्याकडे जर इडलीचं भांडं असेल तर त्या ते गरम करायला ठेवायचं आहे. तर त्याच्यात पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण फोडणी घालायची आहे. आता इथे तेल गरम करून घेतलेलं आहे, याच्यामध्ये एक चमचा राई घातलेला आहे, पाच सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि दोन ते तीन मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. आणि ते ही फोडणी आपण या मिश्रणात घालणार आहोत. तर याच्यामुळे याला थोडी चव येईल, कारण हे नाचणीचं पीठ आहे, याला काही वेगळी चव नसते. तर हे आपण ही फोडणी घातल्यामुळे थोडी चव येईल. आपण मीठही घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. इडलीच्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया. इडलीची सगळी भांडी आपण तेल लावून अशी व्यवस्थित घ्यायची आहे. आणि आता या पिठामध्ये आपण इनो घालायचं आहे, कारण आपण इन्स्टंट करतोय. हे पीठ आपण आंबवण्यासाठी ठेवलेलं नाही आहे, त्यामुळे इन्स्टंट करताना इनो घालायचं आहे. तर इथे आपण एक टीस्पून इनो घालतोय. तर एक पॅकेट पूर्ण एक टीस्पून झालेला आहे. याच्यामध्ये एक टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण इडलीच्या भांड्यामध्ये घालून ते आपण वाफवायला ठेवणार आहोत.
आता हे सगळ्या भांड्यांमध्ये मी इडलीचं बॅटर टाकलेलं आहे आणि आता हे आपण वाफवायला ठेवूया. हे झाकण ठेवून आपण पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेणार आहोत. वीस मिनटं झालेली आहेत. आता ही इडली आपली तयार आहे, काढून घेऊया आणि थंड करून ती भांड्यापासून वेगळी करून घ्यायची आहे चमच्याच्या सहाय्याने. आता ही इडली थंड झालेली आहे, आपण ही काढून घेऊया. छान अशी इडली तयार झालेली आहे, सॉफ्ट आणि मस्त झालेली आहे. आता आपण सांबार करणार आहोत. हे इन्स्टंट सांबार करणार आहोत. तर यासाठी आपण रोस्टेड चणा डाळ घेतलेली आहे. इथे तीन टेबलस्पून भाजलेली चण्याची डाळ आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे फोडणी घालूया. त्यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा राई घालते. राई चांगली तडतडली की एक चमचा जिरं घालायचं आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालते आणि एक मोठा कांदा त्याचे मोठे मोठे काप करून घातलेले आहेत, मोठे तुकडे केलेले आहेत.
तेलावर कांदा परतून घ्यायचा आहे आणि यावरच आपण एक मोठा टोमॅटो चिरून घातलेला आहे, त्याचेही मोठे तुकडे केले आहेत मी आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे तेलावर आणि झाकण लावून शिजवून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे सांबार मसाला घालते आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये पाणी घालते. आता इथे मी अडीच कप पाणी घालते. अर्धा कप आपण मिक्सरच्या भांड्यात घातलेला आहे, भाजलेली चणा चण्याची डाळ वाटली होती त्याच्यामध्ये आणि आता याच्यामध्ये अडीच कप पाणी घातलेलं आहे. हे चांगलं उकळून घ्यायचे. इथे बोराएवढी चिंच घालते आणि चिंचेच्या दुप्पट गूळ घालते. हे चांगलं उकळून घ्यायचे. आपण इथे चिंचेचा कोळ करत नाही आहे, अशीच घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालते. हे सांबार चांगलं उकळलेलं आहे. याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्याचे चण्याची डाळ वाटून बा बारीक वाटून त्याच्यात पाणी घालून मिक्स करून ठेवलं होतं, ते मिश्रण याच्यात घातलेलं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिश्रण चांगलं उकळू द्यायचं आहे. इथे व्यवस्थित शिजवून घ्यायचे. हे इन्स्टंट असं सांबार तयार आहे, खूप छान होतं आणि छान अशी पौष्टिक इडली तयार आहे, चटणी तयार आहे आणि इन्स्टंट सांबार तयार आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.